रामकृष्ण आणि माऊली, आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि वारीच्या वाटेवरती अनेक सेलिब्रिटी आपल्याला भेटत आहेत आणि खऱ्या अर्थानं आजचा हा रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या रिंगण सोहळ्यामध्ये जर बघितलं तर अनेक महाराष्ट्रातील नामांकित सेलिब्रिटीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. वारीबद्दल काय सांगाल, वारीबद्दल काय वाटतं, तुमच्या मनातला जो काही भाव आहे वारीबद्दलचा तो सांगायचा आहे.
<laughs> वारी जवळचीच गोष्ट आहे मराठी माणसांना तर, आणि मी लहान असताना बाबांसोबत यायचं आहे, पण गेले कित्येक वर्ष मला यायला नाही जमलं. सो ह्यावर्षी तो योग आला तर आनंद वाटतोय की वेगवेगळ्या गावांहून, वेगवेगळ्या ठिकाणांहून लोक एकत्र येऊन आपलं कल्चर जपतायत आणि त्यात सहभागी होतात.
बरं, वारीबद्दल तरुणांच्या विषयी मनामध्ये जो काही भाव निर्माण होतोय, आता तुमच्यासारखे अनेक तरुणही सेलिब्रिटीही या वारीमध्ये येत आहेत आणि पूर्वी म्हटलं जायचं की म्हातार वयामध्ये वारी केली पाहिजे, तरुण वयामध्ये वारी नसायला पाहिजे, असं आता काय वाटतं ह्या भावा सगळ्या गोष्टी?
असं काही नाही, आपल्या मनात जेव्हा आपल्याला इच्छा होईल मनापासून तेव्हा मला वाटतं वारीला जावं आणि चांगली गोष्ट आहे वारी करणं.
आजच्या या रिंगण सोहळ्याबद्दल काय बोलाल?
मी खूप वर्षांनी आले, मला माहिती नाही, मला स्वतःलाच बघायचं आहे आणि मी पण तितकीच उत्सुक आहे जितके तुम्ही सगळे आहात.
आता तुम्ही इथं आल्या आल्या जी काही समजा नगाड्याची गाडी या ठिकाणी आली आणि ती बघून तुमच्या मनातला जो काही भाव, कारण ही मराठी कल्चर आहे, मराठी मातीमध्ये आपण जन्म घेतला तर हे सगळ्या गोष्टी जेव्हा बघायला मिळतात, गावाकडची निरागस माणसं सुद्धा वारीमध्ये सहभागी होतात, ह्या सगळ्या विषयी काय बोलणं आहे?
हो. तेच मी म्हटलं की आपलं कल्चर आहे, आपली माती, आपली माणसं आहेत, सगळं आपला सोहळा आहे, तर आपलं पण आहे आणि सगळे प्रेमाने एकत्र येतात, साजरा करतात, तर चांगला दिवस आहे आणि सगळ्यांनी करावं.
वारीमध्ये येत असताना प्रत्येकाने वारी करावी हाच संदेश या ठिकाणी दिलेला आहे. रामकृष्ण हरी.
त्याच्यामुळे मग ते नाही करू शकत. फोटोज तुम्ही टाकू शकता, मी काही करीन, बोलू नाही शकत एवढंच.